ठाकरे आणि शिंदेंच्या मुख्यमंत्री पदासाठी बाप्पाला साकडं घालण्यात आलेलं आहे. ambadasdanveंकडून ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदासाठी दगडूशेठच्या बाप्पाला साकडं घालण्यात आलंय, तर शंभूराज देसाईंकडून शिंदेंच्या मुख्यमंत्री पदासाठी साकडं घालण्यात आलंय.
हे पण मुख्यमंत्री कोण होणं, मी काय म्हणलं, या महाराष्ट्रातली बेरोजगारी हटू दे, या महाराष्ट्रातील माता भगिनी सुरक्षित राहू दे, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळू दे. आत्ताच्या घडीला हे सगळं होत नाही, याचाच अर्थ यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. महाविकास आघाडी हे देऊ शकेल म्हणून ती आली पाहिजे, नॅचरल.
उद्धव साहेब सीएम व्हावे असं साकडं घातलं का?
बिलकुल व्हावे.
मला विचाराल शंभूराज देसाई म्हणून तर आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत. मी गणरायाला साकडं घातलंय, पण मुख्यमंत्री ठरवण्याचा अधिकार महायुतीतल्या तीन वरिष्ठ नेते महाराष्ट्रातले जे आमचे आहेत, शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि दादा, ह्या तिघांना आहेत. आणि दिल्लीमध्ये माननीय मोदी साहेब, माननीय अमितभाई शाह साहेब हे एकत्र बसून ज्याला कोणाला मुख्यमंत्री करायचा आहे त्याचा निर्णय घेतील.
अजित पवारांचा
तर शंभूराज देसाईंची इच्छा पूर्ण होणार नाही असाही टोला दानवेंनी लगावलाय.
गणेशाच्या दारात आहे. शंभूराजे देसाई भले आमचे आणि त्यांचं राजकीय विरोध असेल, पण त्या गणेशाच्या दारात असल्यामुळे मला असं वाटत नाही राजकीय काही बोलण्याची गरज आहे. त्यांनी गणेशोत्सवाच्या मला शुभेच्छा दिल्या, मी त्यांना शुभेच्छा दिल्या, परंतु त्यांनी जी इच्छा व्यक्त केली ती पूर्ण बिलकुल होणार नाही असं या महाराष्ट्रातील जनतेनं ठरविलेलं एवढं नक्की.